जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. सध्याचा संध्याकाळचा जो स्लॉट आहे तो तुमच्यासाठी राखीव ठेवलेला आहे. चालक, जे लोक पोलीस चालकचा फॉर्म भरणार आहात, भरलेला आहे, ज्यांच्याकडे लायसन आहे, काढणार आहात, या सगळ्या गोष्टी ज्यांच्याकडे चालू आहेत डोक्यामध्ये, अशांसाठी मी माझ्या वतीने प्रयत्न करते की चालकचे प्रश्न तुमच्यापर्यंत घेऊन येते. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये चालकचे किती प्रश्न आलेले ते आपण पाहणार आहोत आणि कसे प्रश्न होते हे सुद्धा आपल्याला त्याच्यावरनं एक आयडिया करणार आहे. प्रश्नांना सुरुवात करूयात, पण त्याआधी जिल्हा बघूयात. पोलीस चालक आयुक्त 2021 अमरावती जिल्ह्याच्या फक्त चालकच्या प्रश्नांचं विश्लेषण आपण सुरुवात करत आहोत. त्याआधी सेशनला लाईक करून घ्यायचंय, सेशनला शेअर करून घ्यायचंय आणि प्रश्न दाखवण्याच्या आधी मागच्या वर्षीचा जो आपला 260 प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट होता अशा विद्यार्थ्यांचं अभिनंदन करूयात आणि आजच्या प्रश्नाला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, वाहनाच्या प्रकारासंबंधात LMV चा पूर्ण अर्थ काय? पर्याय 1, light motor van, light motor vehicle, licence motor vehicle आणि यापैकी नाही. तर LMV चा फुल फॉर्म आहे लाईट मोटार व्हेकल. हे मराठीत दिलंय, काही वेळा इंग्लिशमध्ये स्पेलिंग सकट दिलं जातं, त्याच्यामुळे LIGHT वाला लाईट आहे का LITE वाला लाईट आहे यामध्ये कन्फ्युजन होतं. आणि तुम्हाला वाटत असेल LIGHT वाला आहे, तर बघा तुम्ही चुकीचे असाल तर एकदा चेक करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की स्पेलिंग काय आहे ते लाईट मोटार व्हेकलची. बाकी मोटार आणि व्हेकलची स्पेलिंग सगळ्यांना येते, त्याच्यामध्ये चुकत नाही, पण लाईट मध्ये काय गडबड आहे L मध्ये एकदा तपासून पहा, कारण मुलांकडनं त्या चुका याआधी घडलेल्या आहेत. दुसरा प्रश्न पाहूयात, वाहनांच्या संदर्भात ABS चा फुल फॉर्म काय आहे? Anti brake sound, anti brake system, assistant brake system, anti boost system. आता जास्त वेळा विचारला गेलेला प्रश्न नसल्यामुळे गडबड होते. तर ABS चा फुल फॉर्म आहे अँटी ब्रेक सिस्टीम, पर्याय दुसराच. पर्याय 3 नाही, प्रश्न 3 कडे वळूयात. वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक सिग्नल मध्ये कोणत्या रंगाचा दिवा वापरला जात नाही? लाल, पिवळा, पांढरा, हिरवा. कोणता दिवा नाही वापरला जात? लाल, लाल पण आहे, पिवळा पण आहे, हिरवा पण आहे, पण पांढऱ्या रंगाचा दिवा ट्रॅफिक सिग्नल मध्ये अजून तरी वापरल्यासारखं मी पाहिलेलं नाही, म्हणजे तो नाहीच वापरत, है ना. चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. रस्ते वाहतूक संदर्भात RSP चा पूर्ण अर्थ काय आहे? Road safety patrol, road safety police, road secure patrol, road secure police. आता याचा रोड सेफ्टी पेट्रोल असेल किंवा रोड सेफ्टी पोलीस असेल, तर जेव्हा RSP आपण काय म्हणतो, पेट्रोलियमची गाडी येते, पोलिसांची गाडी येते, जेव्हा फिरत असतात ते, तेव्हा काय म्हटलं जातं, पेट्रोलियमची गाडी येते. याचाच अर्थ काय आहे, रोड सेफ्टी पेट्रोल असा पर्याय क्रमांक 1 हा फुल फॉर्म आहे RSP चा. सेशनला लाईक फार कमी आहेत याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. जर तुमच्याकडनं एवढा कमी रिस्पॉन्स येत असेल तर मी हे लेक्चर रेकॉर्ड करणं बंद करेल. त्यामुळे जर हे लेक्चर कंटिन्यू हवे असतील तर मला कमेंट आणि लाईक आणि शेअर, बस एवढ्याच गोष्टी तुमच्याकडून पाहिजे आहेत आणि त्या कंपल्सरी आहेत. पाचव्या प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढील रस्ता चिन्ह काय दर्शविते? धोकादायक खड्डा, वर्तुळ मार्ग किंवा वक्राकार रस्ता, उंच सखल किंवा खडबडीत रस्ता, यापैकी नाही. पुढचा जो रस्ता आहे तो काय दाखवतोय? वर्तुळ मार्ग किंवा वक्राकार रस्ता. आपण या आधी बघितलेलं गोलाकार मार्ग, है ना. सहाव्या प्रश्नाकडे, बॅटरीवरील किंवा विद्युतवरील वाहनासाठी वाहनाच्या नंबर प्लेटचा पृष्ठभाग कोणत्या रंगाचा असतो? पिवळा, हिरवा, काळा, निळा. आता जे इलेक्ट्रॉनिक वाहन असतात माहिती आहे ना, इलेक्ट्रॉनिक व्हेकल, अशा इलेक्ट्रॉनिक व्हेकलची जी नंबर प्लेट असते ती कोणत्या कलरची असते? हिरव्या कलरची असते. आपल्याला सगळ्यांना कळतच आहे. सातवा प्रश्न, अमरावती जिल्ह्यातील वाहनासाठी मोटार परिवहन विभागाचा संक्षेप कोड काय आहे? MH 27, MH 30, MH 28, MH 26. Name plate, गाडीची नंबर प्लेट हा ना, त्यावर जो पहिला कोड असतो तो प्रत्येक परिवहन विभागाचा वेगवेगळा असतो. तर अमरावती विभागाचा काय आहे? MH 27 आहे, पर्याय पहिलाच. आता तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरताय त्या जिल्ह्यातल्या ते तेवढा विभागाचा कोड लक्षात ठेवा. आठवा प्रश्न, अपघात प्रसंगी तात्काळ पोलिसांची मदत मिळवण्यासाठी कोणत्या दूरध्वनी क्रमांकास कळवावे? 101, 102, 112 यापैकी नाही. तात्काळ पोलिसांची मदत जर हवी असेल तर आपल्याला डायल करावा लागतो 112, पर्याय तिसरा. नाही तर 101 म्हणाल आणि होतात त्या चुका. SUV म्हणजे काय? Support utility vehicle, smart utility vehicle, sports utility vehicle यापैकी नाही. SUV चा फुल फॉर्म काय असेल? मी पाणी पिते तोवर सांगा पटकन. <clears throat> SUV गाड्या पाहिल्यात ना? फुल फॉर्म काय आहे? Sports utility vehicle. 10वा प्रश्न, वाहन चालविण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे प्रखर प्रकाशाने डोळे दिपणे, प्रकाश झोताच्या पलीकडील न दिसणारा भाग, आरशामध्ये न दिसणारा भाग, यापैकी नाही. ब्लाइंड स्पॉट म्हटलेला आहे म्हणजे आरशामध्ये न दिसणारा भाग, पर्याय तिसरा. 11व्या प्रश्नाकडे वळूयात आपण. बरोबर येते का तुमचं? चला, पुढील रस्ता चिन्ह काय दर्शवित आहे? सक्तीने पुढे जा, सक्तीने उजवीकडे वळा, सक्तीने उजवीकडे राहा, सक्तीने डावीकडे वळा. आता हे चिन्ह असं चाललंय, ते आता उजवीचं आहे का डावीचं आहे? तर हे चिन्ह आहे डावीचं, है ना? नाही ना? काय आहे? सक्तीने उजवीकडे रहा, हे असतं वळा आणि हे असतं राहा. सक्तीचे चिन्ह वर्तुळ आणि काळ. उत्तर आहे सक्तीने उजवीकडे राहा, पर्याय तिसराच. 12व्या प्रश्नाकडे पाहूयात. पुढील रस्ता चिन्ह काय दर्शवतं? थांबा, रस्ता द्या, प्रवेश बंद किंवा सरळ जाण्यास बंद, यापैकी नाही. आता जो जाणारा किंवा येणारा रस्ता आहे तो बंद आहे, म्हणजे पर्याय तिसराच येणार. लाईक करायचंय सेशनला पटकन. चला, 13वा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. डाव्या हाताला वळा किंवा डाव्या हाताचं वळण. डावीकडे वळतोय म्हणजे हे तर उजवीकडला आहे, हे सरळ आहे, उजवीकडे आहे, डावीकडे असणार एकच पर्याय तिसराच. पुन्हा पुढला प्रश्न, पुढील रस्ता चिन्ह काय दर्शविते? एकमार्गी रहदारी, दोन्ही बाजूने रहदारीस मनाई, पदचाऱ्यांना मनाई, हॉर्न वाजवण्यास मनाई. एक मार्ग रहदारी आहे का? नाही. येणाऱ्या जाणाऱ्या म्हणजे दोन्ही बाजूंनी वाहतूक बंद म्हणजे रहदारी बंद, म्हणजे उत्तर काय येतंय? पर्याय दुसरा. पदचाऱ्यांना मनाईमध्ये एखादा माणूस चालताना दिसतो, हॉर्न वाजवण्यास मनाईमध्ये हॉर्नचं चिन्ह असतं. 15वा प्रश्न, पुढील रस्ता चिन्ह काय दर्शवितं? उंची मर्यादा, वेग, वजन किंवा भार मर्यादा. परत उंची रिपीट झालंय ऑप्शन. ठीक आहे. आता 4T दिसतंय तुम्हाला, है ना? 4T चा अर्थ काय काय आहे? टन असू शकतं. टन म्हणजे काय? वजन किंवा भार मर्यादा. वजन झालंय चुकून, वजन येते.
16व्या प्रश्नाकडे वळूयात. मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार 55 सीसी पेक्षा अधिक इंजिन क्षमता असलेले मोटारसायकल चालवण्याचे लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा किती? 18 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, 15 वर्ष. तर किमान वयोमर्यादा आहे 18 वर्ष, पर्याय आहे पहिलाच. पुढच्या 17व्या प्रश्नाकडे वळूयात. चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र दाखवणे या संबंधित तरतूद यामध्ये नमूद आहे. मोटार वाहन कायदा कलम 133, मोटार वाहन कायदा कलम 130, मोटार वाहन कायदा कलम 134 आणि मोटार वाहन कायदा कलम 131. आता लायसन आणि नोंदणीचं प्रमाणपत्राचं कलम आहे मोटार वाहन कायदा कलम 130. लक्षात असू द्या कलम, त्यावर आपण व्हिडिओ बनवूयात. 18व्या प्रश्नाकडे वळूयात. मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार विना हेल्मेट दुचाकी चालवणे करता दंडनीय रक्कम किती? 100 रुपये, 500 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये. विदाऊट हेल्मेट गाडी चालवत असाल तर तुम्हाला फाईन बसणार आहे 1000 रुपयांचा, पर्याय चौथा. 19व्या प्रश्नाकडे वळूयात, पण सेशनला लाईक हवंय. PUCC चे पूर्ण रूप कोणतं? Pollution under control circle, pollution under control certificate, police under control certificate, population under control circle. PUCC चे पूर्ण रूप काय आहे? पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट, पर्याय दुसरा. आणि त्याचा कालावधी किती असतो रे? 20वा प्रश्न, P1 व P2 parking scheme म्हणजे काय? बाजार ठिकाणापासून नजीक पार्किंग, सम किंवा विषम दिनांकानुसार एकाच बाजूस पार्किंग व्यवस्था, प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, यापैकी नाही. P1 आणि P2 parking व्यवस्था म्हणजे काय? तर सम आणि विषम. P2 म्हणजे सगळं समतारका, 2, 4, 6, 8, 10 एका बाजूला पार्किंग असेल रस्त्याच्या एका बाजूला, आणि विषम तारखा तर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला पार्किंग असेल. ज्या दिवशी जी तारीख आहे त्या दिवशी तुम्ही तिथेच वाहन पार्क केलं पाहिजे. जर तुम्ही 13 तारखेला फिरायला गेलात आणि तुम्हाला वाहन तुमचं पार्क करायचं आहे तर जिथे P2 लिहिलंय तिथे नाही, 13 तारीख विषम असल्यामुळे जिथे P1 लिहिलं असेल त्या भागामध्ये जर तुम्ही पार्किंग केली तर तुमचं वाहन टो होणार नाही. पुढे प्रश्न नाही. ज्यांनी अजूनही tikkarचं ऍप डाउनलोड केलं नाहीये, ऍप डाउनलोड करून घ्या. त्यामध्ये वाहन चालक मध्ये तुम्हाला या प्रश्नांची PDF भेटेल. tikkar मराठीच्या टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या. दररोज अशाच पद्धतीने लेक्चर आपण घेणार आहोत. जर police bharti 2024च्या चालकचे प्रश्न आवडत असतील आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज याच पद्धतीने आपण चालकचे प्रश्न पाहणार आहोत. जर तुमच्याकडून सपोर्ट असला तर, सपोर्ट म्हणजे कशा स्वरूपात, एक तर लाईक, कमेंट आणि व्ह्यूज. आज थांबते. जय हिंद, बाय बाय, टेक केअर. भेटूयात उद्या एका नवीन जिल्ह्यासोबत. धन्यवाद, thank you.